आणि पहिला आपल्याला मिळालेला आहे खेकडा, बघा किती मोठा आहे, पाहू शकता.
त्याच्यामध्ये उतरलंय.
हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी Pranit Tejam परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर सध्या मित्रांनो आपण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि आपण आता आलेलो आहे हिंदळे गावामध्ये. आणि ही आपल्या पाठी पाहू शकता ही अन्नपूर्णा नदी आहे. आणि आता आपण आलेलो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि आपल्यासोबत आपले दोन मित्र आहेत, तेजस आणि मोहित. तर ते आपल्याला खेकडे पकडण्यासाठी मदत करणार आहेत. तर चला पाहूया आपण कशा प्रकारे आपण खेकडे पकडतोय आणि किती आपल्याला खेकडे भेटत आहेत. ही कोंबड्यांची आतडी लावलेली आहे जेणेकरून खो खेकडा त्या ट्रॅपला आकर्षित होतो. मोहित पवार. तर आपण हा ट्रॅप टाकत आहे पाण्यामध्ये, पाण्याची भरती चालू आहे, बघू शकता आपण पाणी देखा वाहत आहे. एक ट्रॅप आपण टाकलेला आहे आणि दुसरा दोन आपण घेऊन आलेलो आहे, दुसरा देखील आपण टाकूया. पाण्याला भरती आहे आता. आपण हा दुसरा ट्रॅप पण टाकला आहे पाण्यामध्ये. आपण पिण्यासाठी पाणी आणि थंडा देखील आणलेला आहे, रिअल ज्यूस आणि पाणी थंडगार. काय काय पाणी बघा किती स्वच्छ आहे. आतमध्ये आपण गळ टाकला तो क्लिअर दिसतोय आपल्याला पाण्यात. आणि पहिला आपल्याला मिळालेला आहे खेकडा, बघा किती मोठा आहे, पाहू शकता.
त्याच्यामध्ये उतरलंय.
हा बघा, पहिलीच भवानी आपली झालेली आहे. किती मोठा आहे बघा. त्याने गळ पण बघा कसा पकडून ठेवलेला होता. हा बघा,
त्यालाच घाबरत होतो.
मस्त मोठा आहे.
वजनाच्या तेवढा तो हात पकडला तर हात खेळात.
खेळू नकोस त्याच्याबरोबर. दुसरा ट्रॅप टाकलाय आपण, बघूया आता कधी भेटतो आपल्याला. आपल्या चॅनलवरती गेल्या वर्षीची देखील आपण इकडेच आपण बनवलेली व्हिडिओ आहे, आपण पाहू शकता. गेल्या वर्षीची म्हणजे झाले असेल दोन वर्ष, दोन वर्ष अगोदरची व्हिडिओ आहे. लॉकडाऊनमध्ये आपण काढलेली होती इकडेच सेम ठिकाणी.
बारका.
पारखी भेटली थोडी आहे, ठीक आहे बऱ्यापैकी.
टाकते ते.
ही आपली तिसरी कुर्ली भेटलेली आहे. खेकडा तिसरा मोहित पवार यांनी काढलेला आहे. एवढा आहे,
दोन दोन काढले आम्ही.
एवढं जोरात नको.
एवढ्या जोरात हे होतील ते, उलट केलंस. बघ, तीन झालेले आहेत खेकडे. टाक परत.
एवढ्या लांब नको टाकू आता.
एक सात चार.
रुको, वीडियो निकाल रहा है.
अरे वा, किती आहे?
दोन दोन है, दोन है, दोन पड़े.
दोन आहेत. मला वाटलं चार आहेत.
हाँ
एक सात दोन भेटलेले आहेत.
अरे नहीं, खेकड़े पकड़ रहे ना, कितने कितने खेकड़े आ रहे हैं वो देख रहे हैं हम लोग. हो गए कितने, पाँच हो गए. या बाजू टाक.
हे बघा, आपण काढलेली आहे.
नया मेहमान आ गया तुम्हारे लिए. हो पलटी पकडून ठेवलं बघ आता. आपल्या तेजसला गावलेली आहे एक मोठी कुर्ली. दुसरा गळ त्यांनी तिकडे पुढे टाकला होता आणि सर्वात मोठी दिसते ही. मोठी आहे ना, सॉलिड आहे मोठी.
मित्र आला त्याच्या, मित्र आला त्याच्या.
हा
हे बघा डेंगा बघा, सॉलिड.
हा हा त्याच्यापेक्षा मोठा आहे.
हा अरे त्याच्यापेक्षा मोठा आहे डेंगा बघा,
आता ठेवील तरी काय सांगू शकत नाही आता.
<laughs> सॉलिड मोठा आहे.
राहू दे,
आई शपथ,
पाठी
सॉलिड आहे.
पाठी हात नको करू.
हा नाही रे बाबा, हात मी घालणारच नाही. पाती पण पकडलं त्यांनी. चल चल यायला लपडी
हा सॉलिड मोठा भेटला. त्याने खाल्ला ना पुरा.
संपवला ते.
खेकड्याने पूर्ण सगळं आपलं खाऊन टाकलेलं मांस. आता नवीन मांस आपण लावत आहे आतड्या कोंबड्यांच्या. इकडे आता पाणी खूप भरलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही पुढे जाऊन गळ टाकत आहे. गळ आणि आमची बालडी आम्ही आता घेऊन आता पुढे जातोय. तेजसला एक भेटलाय वाटतं, तेजस येतोय समोरून घेऊन.
तो पण मोठाच आहे.
अरे वा, मोठाच भेटलाय.
ए मायला
अरे वा, त्याचाच भाऊ आहे हा.
पण त्याचाच भाऊ
डेंगा बघ कसला मोठा आहे, खतरनाक.
सेमच आहे दोघे.
आणि अशा प्रकारे बघू शकता एवढे खेकडे तरी आता झालेत. इकडे आता नवीन जागी आम्ही टाकलेला होता ट्रॅप. आता बघूया याच्यात काय आलाय का. आलाय एक नंबर.
तर त्याच्या पण भाऊ भेटलाय.
नाही, पहिल्याचा तिकडे वापरत होता भाऊ.
अरे वा,
पहिल्याचा पकडला.
थांब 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 थांब, पैर को मारेगा वो.
एक डा नहीं है उसका.
एक डेंगा नाही वाटतं.
हम्म, आहे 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 इकडचं आहे. नाही. नाही.
रेस्क्यू.
हा छोटा खेकडा आहे. काय करायचं, घ्यायचं याला?
जीवनदान, जीवनदान जाऊ दे,
जाऊन दे ना,
जीवनदान दिलं त्याला.
याला जीवनदान देत आहे. छोटे खेकडे पकडत नाहीत. हो का, जाऊन दे त्याला. चल हे आपलं एवढं घेऊया आणि आपण जाऊया. तर सध्या आम्ही एवढे खेकडे पकडलेले आहेत. हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये चार पाच खेकडे मस्त चांगले मोठे आहेत आणि एका दिवसापुरतं भरपूर झाले एवढे खेकडे. आपल्यासोबत मेहनत केली आहे मोहित पवार आणि तेजस. खूप असं ऊन आहे, त्यामुळे डोक्यावरती रुमाल बांधलेला आहे येथे. आणि आजचा आपला दिवस संपलेला आहे. आज आपण खेकडे पकडून आता आपण घरी जात आहे. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. खेकडे पकडून आता आपण जात आहे घरी. कृपाचे फेवरेट आहेत खेकडे. आता गेल्यावरती फुल एक्सायटेड असणार आहे.
नाही.
आज तुमचा मदर डे आहे ना, मस्तपैकी.
आयला यांका आता काढताना भारी हा. मम्मी पाठव. ते जबरदस्त काम केलं. कसे काढला चिखलात
हा.
कोण काय म्हणता, कोण कोण?
जाळी घेऊन गेलेलो आहे. हो,
हा, आई शपथ, ते नशीब चांगलं आहे तुमचं, आज मदर डेला हे मिळालं ते.
खाऊ कधी येतले वर? मला ह्याची किंमत झाली दोन हजार
आय
दोन हजार रुपये
रुपये.
दोन हजार रुपये मग
मग मग
काय बोलता?
हा, अहो दोन तीन असं पाचशे
मग पाचशे पाचशे
ते मोठे पण आहेत ना, तीन मोठे आहेत आणि दोन मीडियम साईजचे आहेत.
रुपयाचे. मग याची किंमत झाली दोन हजार रुपये.
मग मग आता तो डो डोका डोका त्याचा हे कोण खाणार?
आता नेला असं पटकन घेतील. मीठ बाई घेऊन जावा.
हे हे कोण खाणार
<laughs>
अडीच हजार सांगा बघा तुमच्या.
डोका?
काय बोलता?
अरे खोटं नाही मी बोलत.
होय, एवढे मोठे आहेत तुझे, हे डेकी केवढे ते बघ.
हा.
अरे बापरे, मस्त मिळाले.
हे हे जर दोन हजार हसत घेतली
कशा कशात कशा मिळाले म्हणजे कशा?
हे आपल्या ट्रॅपने ते जाळी टाकून आपण काढतो ना,
त्या काढा.
शे, कुठं गेला होता?
मग नदीवर आपल्या.
मीठ मुंबरीक जाताना काय घेऊन जा भांडी.
हा जा घेऊन.
हा, जा जा घेऊन नीट मुंगा आता. मस्त.